nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
समान काम समान वेतन तत्वावर वेतन आणि भत्ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आधी सूचनेनुसार देण्यात यावे. आठ तासापेक्षा जास्त कामाबाबत दुप्पट दराने मोबदला देण्यात यावा. सर्व प्रकारच्या कायदेशीर त्याचा आणि वेतन, कॅशलेस आरोग्य विमा, आठ पूर्णांक तेहतीस टक्के वार्षिक बोनस देण्यात यावा. यासह पाच वर्षानंतर ग्रॅज्युटी आणि फुल अलाउन्स देण्यात यावं. या प्रमुख मागण्यांसाठी एकशे आठ रुग्णवाहिका चालक union central of Indian trade union संलग्न यांनी आंदोलनाच्या हत्यार उपस्थित असून आज मध्यरात्रीपासून त्यांनी संप पुकारला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तेवीस रुग्णवाहिका चालक संपावर गेले असून बीव्हीजी कंपनीमार्फत देण्यात येणारे वेतन कमी असून कंपनी त्वरित मागण्या मान्य कराव्या तसेच नवीन गाड्या देण्यात याव्या या मागणीसाठी एकशे आठ रुग्णवाहिका चालक आणि मध्यरात्रीपासून संप सुरू केला आहे. बुलढाण्यातील टिळक नाट्यक्रीडा मैदानावर रुग्णवाहिका चालक संपावर बसलेले आहेत.
मी एकशे आठ रुग्णवाहिका चालक, लोकेशन सिंदखेड राजा. आम्ही दोन हजार चौदा पासून बी व्ही जी या कंपनीद्वारे इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसमध्ये काम करत आहोत. आम्हाला अपुऱ्या वेतनावर राबवून घेतले जात आहेत. आम्ही आमच्या मागण्या आता या सध्या या आहेत की आम्हाला समान काम समान वेतन दिले पाहिजेत. आमचा दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा हा पी एफ मिळाला पाहिजेत आणि आम्हाला पॉलिसी कव्हर विमा हा मिळाला पाहिजेत, नवीन गाड्या मिळाल्या पाहिजेत. यासाठी आम्ही एक जुलैपासनं म्हणजेच रात्री बारा वाजेपासनं संपावर बसलेलो आहेत आणि आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. जिल्हा आपल्या एकशे आठच्या सध्या जिल्ह्यामध्ये तेवीस Ambulance कार्यरत आहेत आणि तेवीस Ambulanceची कंडिशन सध्या अशी आहे की अर्ध्या गाड्या या पूर्ण खिळखिळीत झालेल्या आहेत. वारंवार शेजारी जिल्ह्यामधील गाड्या पेटत आहेत, काही घटना अनुचित घडत नाही हे सध्या तरी चांगलं आहे, पण कदाचित आमच्या जीवावर, डॉक्टरांच्या जीवावर किंवा पेशंटच्या जीवावर हे येऊ शकते आणि याच्यासाठी शासनाने याची दखल घेतली पाहिजे, आमची एवढीच विनंती आहे.
की आमचं एकशे आठचं असं झालेलं आहे की दोन हजार चौदापासून सेवा चालू झाली दोन हजार सतरापर्यंत, तर सतरा नंतरच आम्हाला जो पी एफ आहे तो या कंपनीनं चालू केला. म्हणजे एकीकडं गव्हर्नमेंट कंपनीला देते, सेवा पुरवठादाराला देते, पण सेवा पुरवठादार आमच्यापर्यंत देत नाही. आमच्यापर्यंत आमचा पगार हा येत नाही बरोबर. म्हणजे आम्हाला अ, समान काम समान वेतन तर नाहीच आहे. गव्हर्नमेंटने तसे आदेश दिलेले, न्यायालयाने सांगितलेले की बाबा समान काम समान वेतन द्या, ते सुद्धा नाही आहे. पण पेमेंटमध्ये बी वाढ नाही आमच्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ज्या गाड्या आहे त्या इतक्या मोडकळीत आलेल्या आहे. काही काही ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी अ, आपलं गडचिरोलीची गाडी आहे, तर ती स्फोट झाला तिचा. याच्या अगोदर जळगाव गाडीचा स्फोट झाला. म्हणजे ह्या गाड्या मोडकळीचा आल्यामुळं काय झालेलं आहे की खूप जुन्या झाल्या, वायरिंगचे शॉर्ट होत आहेत, स्फोट होत आहेत, जसं काही बाण स्फोट होतात या पद्धतीने स्फोट होत आहेत. पण शासनाचं याच्याकडे लक्ष नाही, आरोग्य विभागाचं लक्ष नाही, जे काय मंत्रिमंडळ आहे त्यांचं लक्ष नाही. सतत असंच चालू आहे. आमच्या मागण्या ह्या इतक्या पेंडिंग आहेत की आम्ही एक वर्षापूर्वी आझाद मैदानावर बसलो होतो. त्यावेळेचे आरोग्यमंत्री यांनी आम्हाला शब्द दिला होता की बा तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, तुम्ही आंदोलन थांबवा. त्यावेळेस आम्ही आझाद मैदान मुंबई येथील आंदोलन थांबवलं. त्यानंतर कंपनीदार आणि शासन, आरोग्य विभाग या या तिघांनी बी याची आमची दखल घेतली नाही. आतापर्यंत आमचं असंच चालू आहे. पण आम्ही आता आम्ही याच्या अगोदर जे पत्रव्यवहार केला ते या पद्धतीने.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.